मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आजी माजी सैनिक संघटनांनी सातारा येथे भेट घेऊन ज्या काही सैनिकांच्या मागण्या आहेत त्या तातडीने पूर्ण कराव्यात असे अर्जाद्वारे निवेदन देण्यात आले. मुख्यमंत्र्यांनीही सकारात्मक होकार देत सर्व मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले.
योजना जर म्हणजे ह्या जर 4 पॉईंट आले तर याचा भविष्यामध्ये
हा मेजर जनरल आहे.
आणि साहेब 2 मिनिटं, हे काय झालं सर, 1978 पासून शासनाने दिल्या, त्याच्यात फॉरेस्ट आहे, त्याच्यामध्ये
जय हिंद, भारत माता की जय. आज आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची सातारा सर्किट हाऊस येथे आजी माजी सैनिक आणि संघटनांच्या वतीनं शिष्टमंडळाची भेट झाली. या भेटीदरम्यान सैनिक आक्रोश मोर्चा जो 30 तारखेला सैनिकांच्या वतीनं काढण्यात येणार आहे त्याच्या मागण्यासंदर्भात त्यांच्याबरोबर चर्चा झाली व त्यांनी आश्वासन दिले की येत्या काही दिवसात सातारा जिल्ह्यातील सर्व संघटनाची माजी सैनिकाची मिटिंग लावून तुमच्या सर्व मागण्या ज्या काय असतील ऐकून घेऊन त्या त्वरित मागण्या आम्ही मार्गी लावू असे आश्वासन दिले. त्यामुळे येणाऱ्या 30 तारखेचा 30 ऑगस्ट 2024 या तारखेला जो सैनिक आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे तो स्थगित करण्यात आलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.